ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
कोटींच्या गाडीत फिरायचं आणि लोकांना सतरा रुपयांची साडी द्यायची असं विरोधकांचं काम असल्याचं म्हणत आमदार बच्चू कडू यांनी थेट जोरदार टीका करत सगळंच बाहेर काढलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अमरावती लोकसभा मतदारसंघात सध्या महायुतीमध्येच अंतर्गत कलह समोर आल्याचे पाहायला मिळत आहे. भाजपचे उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात महायुतीमधील प्रहार जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार बच्चू कडू यांनी थेट आता मैदानात उतरत त्यांच्या विरोधात आवाज उठवण्यास सुरुवात केलेली आहे. विशेष म्हणजे त्यांनी बोलताना असं सांगितलं की कोटीच्या गाडीत फिरायचं आणि लोकांना सतरा रुपयांच्या साडी द्यायच्या, असे म्हणत त्यांनी आता राणांवर जोरदार टीका केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले बच्चू कडू.
कोटीच्या गाडीत फिरायचं, साडे सतरा रुपयाची साडीमध्ये लोकांना गुलामीकडे नेण्याची व्यवस्था मित्र तोडून टाकावं लागेल, तोडावं लागेल. लाख बलिदान घ्यावं लागलं तरी चालेल. आमचं तर सगळे सुखात होतं, राजकुमारजी आम्ही सुखातच होतोय. फक्त निरोप काय होता, तटस्थ राहा, ना इधर ना उधर. पण सुखातली आम्ही दुखात नाही, कष्टात टाकण्याचं काम केलं, इमानदारीकडे जाण्याचं काम केलं. पण आम्हाला सांगायचं आहे, सतरा रुपयाची साडी निवडणुकीच्या वेळेस वाटलेली मतपरिवर्तन नाही करू शकत. इथे छत्रपतीनं या महाराष्ट्राचा इतिहास आहे, अनेक आव्हानं तोड फोड करून आम्ही पाहतोय छत्रपतीनं पलटून लावलेले आहे. ज्या गाडगेबाबाच्या घरी, जो जिल्हा गाडगेबाबाचा आहे, त्या गाडगेबाबाच्या घरात अन्नाचा दाणा नव्हता, तर या अमरावतीतल्या गाडगेबाबानं महाराष्ट्राला सेवा धर्म शिकवलेला आहे. पंजाबराव देशमुखांनी अख्खा हिंदुस्थान आम्ही पाहतोय, याच अमरावतीतून पंजाबराव देशमुखांनी अख्ख्या हिंदुस्थानाचे हृदय जिंकलेले आहे, लक्षात घ्या. तर स्वप्नपूर्ती करण्याचं काम तुमच्या आमच्या कार्यकर्त्याच्या हातून आपण केलं पाहिजे. इथे पैसा फार महत्वाचा नाही, पैशावाला उमेदवार तर एवढा मोठा आहे तर तुमची खरेदी लिलाव करायच्या तयारीत आहे. अख्ख्या अमरावती जिल्ह्याचा लिलाव, आमचाच नाही हो, सगळ्याचा लिलाव करण्याची तानाशाह, एवढी गुरमी आहे, एवढा पैसा आहे, तुमच्या आमच्यापासून हिसकावून पैसा जमा केला. कोणते वखर दाबले, कोणती पेरणी केली, कोणतं वावर निंदलं, कोणत्या आम्ही पाहतो एखादा आपण सांगतोय कटला चालवला, मेहनतीचं कुठलंही फळ नाही. बेमानीनं कमवलेल्या संपत्तीतून सत्ताकारण करण्याची अवस्था आहे बेमानीच्या पैशात. आणि मग तो धो धो तुमच्यावर उडवायचा.
तो धो धो उडवून आम्ही पाहतोय, अख्खा जिल्हाच मी हर्रास करू शकतोय. तुम्ही फक्त बोली व्हाव म्हणा, बोली लावायला उमेदवार तयार आहे. पण आम्ही तुम्हाला सांगतोय, तुमच्याकडे हजार कोटी असेल, पण आम्ही सांगतोय आमच्याकडे असणारा कार्यकर्ता त्या हजार कोटीला सुद्धा लात मारून हा विजय हाती घेतल्याशिवाय.
यंदाची अमरावती लोकसभा निवडणूक वेगळ्याच कारणाने चर्चेत आहे, कारण महायुतीमधील घटक पक्ष असणारे आमदार आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी थेट भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात थेट आता आक्रमक पवित्रा घेतल्याचे पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांपासून अंतर्गत सुरू असलेला कलह आता ऐन लोकसभा निवडणुकीत चव्हाट्यावर आल्यामुळे हा मोठा पेच निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अमरावती लोकसभा मतदारसंघात बच्चू कडू यांनी केलेल्या या टीकेमुळे काय परिणाम होऊ शकतो का? कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.